बापरे, गर्दी, प्रचंड प्रचंड गर्दी.
संजय शिरसाट सर बोला.
रेडी आहे का सगळे?
हो, रेडी. तुझं राहिले
नाही सर.
झालं?
हो, रोल.
आजच सकाळी घडली.
नाही नाही, लोक आज रस्त्यावर आले, घटना आधीची आहे.
घटना कालची वाटतं ना?
घटना दोन तीन दिवसाआधीची आहे, लोक आज रस्त्यावर आले.
घटना कालची वाटतं. कालची आहे ती. त्या याला काल अटक पण झाली त्या
अं, सर.
तीन दिवस झाले त्याला.
शिपायाला.
Maharashtra मध्ये बदलापूर या ठिकाणी झालेली जी घटना आहे, अवघ्या चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार ज्या पद्धतीने झाला आहे त्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय. परंतु मला वाटतं आता हे निषेध करणे, एखादा निवेदन देणे, एखादा पोलिसांना कारवाई करणे सांगणं हे आता बस झालं. हे असे जे नराधाम असतात ना, यांना रस्त्यावर चिरडून मारलं पाहिजे. कायदा गेला उडत, मी बोलतोय जबाबदारीने बोलतोय एक लोकप्रतिनिधी म्हणून. चार चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार, काही लोकांना कायद्याचा धाक हा कायद्यानुसार जर द्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर तो फरक पडत नाही. हे नराधमाला रस्त्यावरच मारलं पाहिजे आणि सामूहिक पद्धत पद्धतीने मारलं पाहिजे. ही ही भावना प्रत्येक माणसाची आहे, माझी सुद्धा आहे. सरकार कारवाई करेल हो, सरकार मागं पुढं पाहणार नाही. परंतु काल युपीमध्ये जसं एक निर्णय घेतला तसं या सरकारला सुद्धा आता निर्णय घ्यायची आवश्यकता आहे. या Maharashtra मध्ये माझ्या बहिणीशी, माझ्या आईशी, माझ्या सर्व महिलांशी, ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्याची गय केल्या जाणार नाही, हा एक संदेश आता द्यायची गरज आहे. पूर्वी कधी काळी या मुंबईमध्ये जे काही डॉन तयार झाले होते, डी गँग ज्याला म्हणत होते, त्या टायमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, माझ्या पोलिसाची एकही गोळी वाया जाता कामा नये, डायरेक्ट मारा. त्याच पद्धतीने ह्या नराधमाला सुद्धा आता डायरेक्ट मारायचा वेळ आलेली आहे. आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर त्या बदलापूर पोल त्या रेल्वे स्टेशनवर हजारोचा समुदाय आलेला आहे. प्रत्येकाला वाटतं की ज्या ज्याच्यावर अत्याचार झाले ती माझी मुलगी आहे, ह्या माझ्या मुलीवर झालेला अत्याचार आहे. आणि म्हणून अशा या गोष्टीला कोणीही, हे बघा, राजकारण करू नका हो, राजकारण करू नका. तुम्हाला निवडणुकीमध्ये काय कशा करायच्यात करा, निवडणुकीमध्ये काय कोणाचे कपडे उतरायचे उतरवा, परंतु ह्या गोष्टीला सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे. मग कोणतरी काहीतरी स्टेटमेंट देतील, लाडका बहिणीचे काढलाय, मग आता याच्यावर काय बोलाल, यांची सुरक्षितता करा. अहो, स्वतःहून त्याच्यात इन्व्हॉल्व व्हा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
जर असा नराधम जर भेटला ना, त्याला ठेचायचं काम जर पडलं तर पहिलं सुरुवात आमच्यापासून आम्ही करू, परंतु याला हयगय केल्या जाणार नाही, यांना माफ केल्या जाणार नाही. ट्रॅक गतीने हा केस चालेल, त्यांच्या त्यांना सगळं काही त्याच्यावर त्यांना सजा मिळेल, परंतु समाजा समाजामध्ये असे समाजामध्ये असलेले जे काही घटक आहेत जे समाजाच्या चांगल्या वातावरणाला खराब करतायत त्यांना माफी नाही म्हणजे नाही, ही भूमिका या सरकारची तर आहेच आहे. परंतु सर्वसामान्याचा जो आज जन आक्रोश आपण त्या स्टेशनवर पाहतोय, मला वाटतं हीच एकता ही या Maharashtra ची आहे, हीच तुमची ताकद आहे. आणि शक्य जर तुमच्या हातात जर तो आरोपी भेटला ना तर ठेचा त्याला, काय होईल ते होईल. कोणी म्हणतील की कायदा सोडून बोलतायत, हो बोलतोय, आम्हाला या अशा घटना या Maharashtra त नको आहेत, अशा घटनेला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही किंवा अशा घट घटने जो करेल त्याला आम्ही सोडणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. चीड येते सर्वसामान्य माणसाला, याच्याबद्दलची जी काही आक्रोश आहे ना तो आता व्यक्त झाला पाहिजे आणि म्हणून यासाठी कायदा हातात घेतलं तरी गैर नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
सरकार पातळीवर काय कारवाई काय कारवाई केली जाते?
सरकार सरकारचं काम करेल, सरकारने त्यांना दोघांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर फास्ट ट्रॅकने हे चालेल, सर्व चालेल, परंतु अशा लिंग पिसाट लोकांचा खरं तर आता त्याला शब्द नाही, वाटेल ती कठोरातली कठोर आउट ऑफ वे जाऊन जी काही सजा देता येत असेल तर ती द्यावी अशी मी सरकारकडे सुद्धा मागणी करणार आहे.
संभाजीनगरात परवा अशीच एक घटना झाली. एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली आहे. तरुणाचा छळ सुरू होता गेली काही दिवस सातत्याने, दुर्लक्ष करण्यात आले आणि त्या मुलीने जीवन संपवलं. तिच्यासाठी आता संभाजीनगरात जटवाड्यावर लोक उतरले आहेत रस्त्यावर.
या घटनेचं जे पेव फुटायला लागलेले काही आरोपींना किंवा अशा मानसिक विकृतीच्या लोकांना जो आत्मविश्वास त्यांचा बळावत चाललेला आहे त्याला कुठं पायबंद घातला पाहिजे, एक धाक पोलिसांचा निर्माण झाला पाहिजे. मी पोलीस अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती करणार आहे, हे जे आहेत ना यांना जर आज जर मोकाट सोडलं तर हे Maharashtra मध्ये हैदोस घालतील, Maharashtra मध्ये अशांतता याच्यामुळे निर्माण होईल. म्हणून सर्व चोरी करणाऱ्याला एकदा बाजूला सारा, डाका टाकणाऱ्याला एका बाजूला सारा, परंतु असे जे आरोपी आहेत त्यांना पहिला त्यांच्या हातात हातकड्या आणि पाठीवर ओळ व्यवस्था त्यांना त्यांची धुलाई करा, एवढं तर मी आग्रहाने सांगेल.
या मुद्द्यावरून आता लाडकी बहीण सुरक्षित नाही असा एक आरोप सुरू आहे.
आणि लाडक्या बहिणीला बंजारण्यापेक्षा लाडक्या बहिणीच्या लेकींना
मला
सुरक्षित.
वाचवा, सुरक्षा द्या.
मला यामध्ये मी हात जोडून विनंती करतोय विरोधी पक्षाच्या अनेक लोकांना, कृपया याच्यामध्ये राजकारण आणू नका.
हा राजकारणाचा विषय नाही, हा तुमच्या माझ्या लेकीबाळीचा प्रश्न आहे. याच्यात कृपया करून राजकारण आणू नका. स्टेटमेंट दिल्यानं तुम्हाला तुमची तुमचा पक्ष आणि तुमची प्रसिद्धी पाहिजे असेल ना तर तुम्ही ती घ्या, परंतु ह्या सेन्सिटिव्ह विषयाला कधी राजकारणाचे किनारसुद्धा लागू देऊ नका. या भावनिक प्रश्नाला तुम्ही राजकारणाकडे मतासाठी वळवू नका. तर यातमध्ये आपण विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, अरे आपण खांद्याला खांद्या लावून करू ना. निवडणुकीच्या काळात का काढा कपडे, परंतु आता या वेळेला राजकारण करू नका असं त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे.
बरं, या अशा सगळ्या घटनांमध्ये वाढ होते. तुम्ही सरकार आहे, कायद्याचा धाक नाही, कायदा सुव्यवस्था नाही, ठेचून काढा हा तुमचा उद्वेग झाला, पण कायदा काय मग?
कायद्याचा धाक आहे, परंतु अशा ज्या घटना घडतात ना, या कायदा कळत नाही अशातला भाग नाही, परंतु या घटना करणारा जो काय व्यक्ती असतो तो त्यावेळेला असलेल्या त्याच्या अंगातला सैतान हा त्यावेळेला तो कारणीभूत असतो. म्हणून पोलिसांनी त्यांची कारवाई केलेली आहे, त्यांच्यावर अटकही केलेली आहे, परंतु हे मॅसेज समाजामध्ये जाणं गरजेचं आहे की जर एखादी चुकीची घटना केली, एखाद्या मुलीची छेडछाडसुद्धा जरी केली तर आम्हाला जेलमध्ये जावं लागेल तातडीनं. ही आता मॅसेज समाजामध्ये जाणं आवश्यक आहे.
अ, गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यामध्ये अ, एका अ, कॉफी शॉपमध्ये अ, टोळक्याने अक्षरशः म- त्या ठिकाणी मुलीला जबर मारहाण केली आणि आज ती आरमोरी बंदची सगळे सर्व पक्षाकडून आहात. म्हणजे तुम्ही सुरक्षित सांगताय, पण मात्र अशा घटना वारंवार घडतायत ना.
या घटना घडतात, याला तुम्ही पुन्हा एकदा सांगतो, राजकीय रंग देऊ नका. या समाजामधले जे विकृती आहेत त्यांना ठेचायचा हात ही वेळ आलेली आहे. सरकार याकडे गंभीरतेने पाहत आहे आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्री असेल का इतर सर्वजण असतील त्यांना सर्वांना मध्ये माझ्या बहिणीशी, माझ्या आईशी, माझ्या सर्व महिलांशी, ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिच्यावर जर आता त्यांच्या मागे जायचंय हे तुम्ही मनोमन आता खात्री करून घ्या.
Thank you. आणखी एक प्रश्न आहे, निवडणुका पुढे ढकलतील, डिसेंबर महिन्यात होतील असं आहे, राष्ट्रपती राजवट लागू शकते असा आरोप केला जातो.
काही राष्ट्रपती लागू राजवट लागू होणार नाही. हे लोक निगेटिव्ह पुन्हा सेट करतायत, पुन्हा आता ते संविधान बदलण्याची पुन्हा भाषा करायला सुरुवात केलेली आहे. पंचवीस सव्वीस नोव्हेंबरला नवीन सरकार अस्तित्वात येणार आहे. ही कट ऑफ डेट फिक्स आहे आणि त्यापूर्वी निवडणूक घेणं हे निवडणूक इलेक्शन कमिशनरला बंधनकारक आहे. म्हणून त्यापूर्वी निवडणुका होतील आणि सव्वीस नोव्हेंबरला नवीन सरकार अस्तित्वात येईल. म्हणून यांनी किती वल्गना केल्या तरी राष्ट्रपती राज राजवट लागू होणार नाही आणि निवडणूक ठरल्या वेळेप्रमाणे होतील.
अ, ब- लाडकी बहिणी योजनेचा फॉर्म जो आहे पोस्टामध्ये भरण्यासाठी चक्क त्यांना सातशे रुपये त्या ठिकाणी त्यांना मोजावं लागते. एकीकडे आपण गुगल सर्च गुगल सर्च केलं तर कोणतेही शुल्क त्या न सांगितलं मग ते
कोणताही फॉर्म भरायला कोणतंही शुल्क नाही.
फॉर्मचे हे जे काय काही लोक, काही दलाल लोक फॉर्म भरून घेण्याचे जे काही पैसे घेतात त्यांना पैसे देऊ नये असं मी सर सर्व बहिणींना आवाहन करतो.
पोस्ट डिपॉझिटची रक्कम येते.
असं जर कोणी करत असेल तर कृपया त्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला करा. कोणत्याही दलालाच्या नादी लागू नका. सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत आहे. तुम्ही आज माझं झालं नाही तर मला पैसे मिळणार नाही असं जर काही गैरसमज असेल तो काढून टाका. प्रत्येक बहिणीला त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये मिळणार आहेत, म्हणून दलालांच्या नादी लागायचं नाही, दलाला पैसे द्यायचे नाहीत
तेच एक विचारतो, जरांगे काल म्हणाले की फडणवीसांमुळेच आरक्षण मिळत नाहीये, तेच फक्त आडकाठी आणतात आणि त्या सगळ्यांना मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री या सगळ्यांचा पाठिंबा असावा.
असं नाही आहे. जरांगे पाटलांना माहिती आहे आरक्षणासाठी कोण किती मेहनत घेत आहेत, कसं काम होतं आहे. जरांगे पाटलाला हेही माहिती गेल्या चाळीस वर्षामध्ये हेच काँग्रेसवाले, हेच शरद पवार, हेच उबाठावाले असतील किंवा इतर लोकं असतील, यांनी कधी आरक्षणाचा एकही पाऊल पुढं टाकलं नाही. परंतु या सरकारनं पुढे होऊन अठ्ठेचाळीस लाख कुणबी समाजाच्या नोंदी त्यांना दिलेल्या आहेत. त्याचा जर इंटू जर केलं तर इतका फायदाही समाजाला झालेला आहे. आणि म्हणून आरक्षणाच्या बाजूने असलेले हे सरकार, त्याच्यावर टीका कर मला वाटतं करण्याचं काही आर हेच नाही आहे, करू बी नाही. आणि हे लोक प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत आणि याची कल्पना जरांगे पाटलाला आहे.
धन्यवाद. Thank you sir.
त्यांना सर्वांना ह्या गोष्टीची जाणीव आहे. मग तो विरोधी पक्षातला जरी असला तरी मी त्याला विरोधी पक्षाचा मानत नाही. तर याची सर्वांना जाण आहे. समाजामध्ये जे काही नेतृत्व करतात कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी कोणीही अशा गोष्टीचं समर्थन करणार नाही.
रामगिरी महाराजांना अटक करा, त्यांच्यावर कारवाई करा या मागणीसाठी मोठे मोर्चे निघत आहेत, आंदोलनं सुरू आहे. कायदा सुव्यवस्थेचाही प्रश्न काही ठिकाणी निर्माण झाला होता.
रामगिरी महाराजांनी असं चुकीचं काय बोललंय मी वारंवार सांगतोय. मी स्वतः रामगिरी महाराजांशी बोललो. तुम्ही असं काय चुकीचं बोललं ज्याच्यामुळे तुमच्या विरोधात मोर्चे निघतायत, तुम्हाला अटक करण्याची मागणी करतायत? त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मी जे काही बोललोय ते त्यांच्या धर्मग्रंथाचा आधार देऊन बोललेलं आहे. जर यात माझं काही चूक असेल तर मला सांगा. आणि म्हणून एखादा जर संत आमचा जर बोलत असेल, त्याच्या विरोधात जर एखादा मा मास येऊन असा दबाव तंत्र टाकत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. त्यांनी कोणताही गैर वक्तव्य केलेलं नाही. जर केलं असेल तर तसं सर्वांनी सांगावं आणि त्याचं प्रूव्ह करून द्यावं. मग एखादा धार्मिक गुरु काही बोलला तर त्याला डायरेक्ट डायरेक्ट जेलमध्ये जायचं. आता तुम्ही यूट्यूबवर आता जर काढलं तर तुम्हाला अनेक ठिकाणी असे धार्मिक तेढ निर्माण करणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यावर काय प्रतिक्रिया तुमची? त्यांच्यावर काय गुन्हा दाखल केला?
म्हणून रामगिरी महाराजावर गुन्हा जरी कोणी दाखल केला जरी असेल त्याची योग्य ती चौकशी होईल, परंतु रामगिरी महाराजांनी काही चुकीचं बोललं नाही. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, आम्ही ठामपणे त्यांना पाठिंबा देऊ.
रामदास कदम.
हे रामदास कदमांनी ज्या पद्धतीनं भाजपवर टीका केली आहे, महायुतीमध्ये काय एकमेकाशी एकमेकाशी पटत नाही त्याची दिसते स्थिती.
महायुतीचं आणि रामदास कदम बोलल्याचं त्याचा अशी एकदम मेळ एक साखळी असं लावू नका. रामदास कदमांनी गोवा मुंबई महामार्गावर बोलले होते, तो आणि रवींद्र चव्हाणचा तो झालेला संवाद याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे आणि मला वाटतं त्यावर त्यांचं बोलणंसुद्धा झालं असावं, म्हणून त्याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही.
त्यांना समज दिली देण्यात आली आहे का?
नवाब मलिकांच्या संबंधी दोन मुद्दे असे आहेत की एकतर त्यांनी त्यांची नवाब मलिकांची मुलगी जी आहे सना मलिक, सना मलिकला प्रवक्तेपदी निवड केली. नंबर दोन, कालच्या कार्यक्रमात अजित पवार नवाब मलिकांना स्वतःच्या गाडीत घेऊन गेले आणि नंतर स्टेजवर सुद्धा सोबत बसवलं. आता काय?
कालचा जो जनसन्मान यात्रा जी अजितदादांची होती त्यामध्ये अनेक प्रकार घडलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर काँग्रेसचा सुद्धा आमदार ईशान सिद्दीकी हा तिथं तुम्हाला स्टेजवर पाहायला मिळाला आहे. त्याच पद्धतीने नवाब मलिकही तुम्हाला पाहायला मिळाले. ही जनसंवाद यात्रा, जनसन्मान यात्रा जी काही होती त्यामध्ये अनेक पक्षांचे कार्यकर्ते हे पक्षाकडे येतात किंवा त्या स्टेजवर जातात. याचा अर्थ त्यांनी पक्षप्रवेश घेतला असा होत नाही किंवा त्यांच्या मताशी आम्ही सहमत हो असाही होत नाही. म्हणून ती यात्रेपर्यंत मर्यादित विषय होता. त्यांच्या मुलीला जे काही प्रवक्तेपद दिलेलं आहे तो ती मुलगी ही नवाब मुले म मलिकाची मुलगी आहे म्हणून तिला काही तिला द्यायचं नाही असं नसतं. म्हणून तिला जे काही त्यांनी निवड केली ते त्यांच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे. म्हणून आजही आमची जी काही भूमिका होती त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत, तेही ठाम आहेत आणि म्हणून आज त्या विषयाशी आम्ही जास्त वादात पडू इच्छित नाही.
एक मार्मिकमध्ये असं एक हे एवढं एक हे.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, इम्तियाज जलील, एक मिनिट थांबा ना. इम्तियाज जलील आज काल मुंबईमध्ये बैठक घेत होते, त्यावेळेला तिथल्या एका प्रदेशाध्यक्ष पदा म्हणजे शहराध्यक्षाला पदावरून काढलं म्हणून तो त्याचे कार्यकर्ते घेऊन आला. इम्तियाज जलीलला त्यांनी प्रेसमध्ये शिव्या घातल्या आणि तो असं म्हणाला की तुम्ही सगळी भाजपची बी टीम आहे.
एम आय एमचे लोक जे काही पक्ष आहेत तो कधी सर्व देखत प्रेस घेऊन ते सांगतात की महाविकास आघाडीने आम्हाला चर्चेला बोलवावं, आम्ही त्यांच्याशी युती करायला तयार आहोत. कधी त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात ते भाजपची बी टीम आहेत. एम आय एमची नेमकी भूमिका काय आहे ही त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. ज्या मुस्लिम समाजाला त्यांनी एक वेगळं दिशा दाखवायचा प्रयत्न केला ते जर आज इतरांबरोबर जात असतील तर तो पक्ष विकला गेला असं म्हणायला हरकत नाही.
स्वतंत्र निवडणूक लढवण्याची भाषा करणारी एम I am आज लोकांच्या दारोदारी चाललेली आहे. म्हणून तिथलच्या प्रदेशाध्यक्षाला त्याची जाणीव झाल्यामुळं त्यांनी त्यांना दिलेली त्या शिव्या आहेत आणि याची दखल त्यांचा पक्ष काय घ्यायची तो घेईल, परंतु आता तुमची ही दादागिरी या Maharashtra त चालणार नाही एवढं मात्र खरं.
बरं, काल एक आज मार्मिक एक असं व्यंगचित्र छापलेलं आहे
मार्मिक
हम्म.
आणि लाडक्या बहीण ओवाळणी करताना मुख्यमंत्री असं म्हणतायत की ताई लाडक्या भावाला विसरू नकोस बरं का.
हम्म.
त्यावेळेस मागून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मला पण मला पण.
अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस
म्हणजे लाडक्या बहिणींचा देवा भाऊ, लाडक्या बहिणींचा एकनाथ भाऊ, लाडक्या बहिणींचा अजित पवार भाऊ.
हां, हे असं असं मार्मिकमध्ये.
अरे एक लाडक्या बहिणीला अनेक वर्ष सत्तेमध्ये असलेले लोक, अनेक वर्ष त्या मताचा घेतलेला फायदा, अनेक वेळा त्यांना दिलेले प्रबल म्हणजे प्रबोलन काय त्याला म्हणतात शब्द,
वर्चस्वाची लढाई.
प्रलोभन.
प्र प्रलोभन, आणि आपल्याच ही मालकी आहे, आपणच यांची मतं घेऊ शकतो, विकत घेऊ शकतो, असे करणारे ही जी लोकं होती त्यांना एकनाथ शिंदेने दिलेली चपराक आहे.
हो.
आज एकनाथ शिंदेच्या हातावर इतक्या काही राख्या बांधल्या जातात दिवसभरात. काल जर पाहिलं तर वर्षा ठिकाणी सव्वा लाख लाख राख्या काल आल्या होत्या. काल मी तिथं साक्षी होतो. आणि हे जे काही व्यंगचित्र काढतायत की बहीण भावाला राखी बांधते, दोघं मागून म्हणतात आम्ही पण आहोत, आम्ही पण आहोत, हे तुम्ही त्या बहिणीचा अपमान करताय. आज त्या बहिणीच्या बँकेच्या अकाउंटमध्ये तिच्या तिच्या पाकिट मनीमध्ये जे पैसे जात आहेत ही पोटदुखी तुम्ही दाखवतायत. असेच एक व्यंगचित्र यांनी मागच्या वेळेला मराठा मोर्चाच्या वेळेला काढलं होतं, मुका घ्या मुका. तीच ही अवलाद आहे, तेच हे लोक आहेत ज्यांना समाजाच्या घेणं देणं नाही, त्यांनी आपलं कसं भलं होईल याच्याकडे पाहिलेलं आहे. बहिणीचा अपमान केला, मराठा समाजाचा अपमान केला, ही ती अवलाद आहे, ही समाजानं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे.
बरं, पण लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये नियोजन फसलं आहे असा आरोप बँकिंग संघटनांनीच केला आहे. कुठलंही नियोजन न करता थेट बँकावर टाकल्यामुळे बँकेत गदारोळ आहे, गर्दी आहे, लोकांचे हाल होत आहेत.
हे बघा, आता आम्हाला हे जे काही पैसे द्यायचे होते हे रक्षाबंधनाच्या पूर्वी द्यायचे होते, त्यांच्या अकाउंटमध्ये गेलं पाहिजे होतं. परंतु ही गोष्ट मान्य करावं लागेल की एका वेळेला जवळपास दीड दीड ते दोन कोटी या महिला भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होणं, ते पैसे काही विड्रॉ होणं, हा जो काही अत्यंत एका वेळेला झालेली जी गर्दी आहे त्यामुळे बँकिंग सेवेला सुद्धा त्रास झालेला आहे. परंतु दोन दिवसाचा त्रास, तीन दिवसाचा त्रास हे सर्व सुरळीत होईल.
परंतु त्याच्यामुळं Maharashtra मध्ये बदलणारं वातावरण जर तुम्ही पाहिलं, आज एक कॉन्फिडन्स आमच्या बहिणीला आलेला आहे. ती आज बँकेत स्वाभिमानाने जाते, तिचे पैसे विड्रॉ करते किंवा माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही ते पाहते, हेच आमच्यासाठी सुखदायक आहे. म्हणून बँकिंग कर्मचाऱ्याला त्रास जरी होत असेल किंवा सरकारला कसरत जरी करावी लागत असेल, परंतु त्या आनंदापेक्षा ही कसरतीला जास्त किंमत देण्याची काही आवश्यकता नाही.
काँग्रेसचा आज मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यासंदर्भात महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्याकडे आग्रह केला जातो.
अरे किती भीक मागणार रे, लाचारीची बी काही सीमा ठेवा. पहिला एक मेळावा झाला, त्याच्यातही भीक मागितली, अहो मग उमेदवार डिक्लेअर करा. अरे नाही करणार ते, तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो, आजही त्यांचा मेळावा आहे ना, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाहीत.